प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. भारतातील मोठ्या लोकसंख्येचं संरक्षण करण्याच्या उद्देशाने दोन हजार पंधरा मध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू करण्यात आली. यापूर्वी त्याचा वार्षिक प्रीमियम बारा रुपये होता, जो एक जून दोन हजार बावीस पासून वाढवून वीस रुपये एवढा करण्यात आला. या योजनेमध्ये तुम्हाला दोन लाख रुपयांचे अपघात विमा संरक्षण मिळते. जर तुमचं वय अठरा ते सत्तर वर्षांच्या दरम्यान असेल तर तुम्ही ही संरक्षण विमा योजना खरेदी करू शकता, जी वर्षाला फक्त वीस रुपये देऊन दोन लाख रुपयांपर्यंतचं कव्हरेज देते. आयुष्यमान भारत योजना. देशातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने मोदी सरकारने आयुष्यमान भारत योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये आयुष्यमान कार्ड धारकांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळते. औषध, उपचार आदींचा खर्च सरकार उचलतं. या योजनेसाठी पात्र असलेले लोक त्यांचे उपचार आयुष्यमान कार्डद्वारे सरकारने सूचीबद्ध केलेल्या रुग्णालयांमध्ये मोफत मिळवू शकतात. या योजनेचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकार आयुष्यमान भव मोहीम देखील चालवत आहे, ज्या अंतर्गत पात्र लोकांसाठी आयुष्यमान कार्ड बनवलं जात आहे. केंद्र सरकारने देशातील जनतेला आर्थिक पाठिंबा देण्यासाठी विविध योजना राबवल्या. या योजनांचा करोडो लोकांना मोठा फायदा झाला. आज आपण मोदी सरकारच्या सर्वात लोकप्रिय असलेल्या दहा योजनांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनांचा नेमका किती फायदा होतोय, याचा लाभ कसा घ्यावा याबाबतची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय वनइंडिया मराठी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही अत्यंत लोकप्रिय झालेली योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न केला जातो. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार देशातील शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये सहा हजार रुपयांची आर्थिक मदत करतं. प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये हे पैसे थेट शेतकरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केले जातात. या योजनेमध्ये जमीन, उत्पादनाचे स्रोत आणि इतर काही बाबी लक्षात घेऊन लाभार्थ्यांची पात्रताही ठरवली जात असते. आतापर्यंत या योजनेचे सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. मोदी सरकारने मार्च दोन हजार वीस मध्ये प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना सुरू केली. कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन दरम्यान ही योजना सुरू करण्यात आली होती. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्यात आले. केंद्र सरकारने या योजनेला अनेक वेळा मुदतवाढ सुद्धा दिली आहे. या योजनेचा लाभ डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच मिळू शकला. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेच्या माध्यमातून देशातील ऐंशी कोटी नागरिकांना दरमहा पाच किलो गहू किंवा तांदूळ हा मोफत दिला जातो. ujjwala yojana. देशातील महिलांचं जीवन बदलण्याच्या उद्देशाने मोदी सरकारने मे दोन हजार सोळा मध्ये ujjwala yojana सुरू केली. या योजनेअंतर्गत बीपीएल कार्ड धारकांना मोफत गॅस कनेक्शन दिलं जातं. तसंच वर्षभरामध्ये बारा गॅस सिलेंडरवर अनुदान सुद्धा दिलं जातं. अनुदान थेट पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. एक मार्च दोन हजार तेवीस पर्यंत उज्ज्वला योजनेचे नऊ पूर्णांक एकोणसाठ कोटी लाभार्थी आहेत. केंद्र सरकारनं त्यांच्या विस्तारासाठी एक योजना देखील जाहीर केली होती, ज्या अंतर्गत दोन हजार तेवीस ते चोवीस, दोन हजार पंचवीस ते सव्वीस या तीन वर्षामध्ये एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपये खर्चून पंच्याहत्तर लाख नवीन उज्ज्वला एलपीजी कनेक्शन जारी केले जाणार आहेत. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत तेरा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, जे पुढच्या पाच वर्षांसाठी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस आणि सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत लागू असणार आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत पारंपरिक कारागीर आणि हस्तकलाकारांना विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्र सुद्धा मिळणार आहे. तसंच पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख रुपयापर्यंतचं बिनव्याजी कर्ज उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज पाच टक्के सवलतीच्या व्याजदराने उपलब्ध होईल. यासाठी कोणत्याही हमी भावाची गरज भासणार नाहीये. प्रधानमंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत देशातील गरीब आणि बेघर लोकांना त्यांचं घर बांधण्यासाठी केंद्र सरकारकडून मदत दिली जाते. या रकमेच्या मदतीने दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना स्वतःचं घर बांधता येणार आहे. पीएम आवास योजनेचे दोन प्रकार आहे. पहिले पीएम आवास ग्रामीण आणि दुसरे पीएम आवास अर्बन, जे शहरी भागांसाठी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सरकार ग्रामीण भागातील लोकांना एक लाख तीस हजार रुपये आणि शहरी भागातील लोकांना घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये देतं. बहुतेक राज्य सरकार देखील या रकमेमध्ये योगदान करतात, त्यामुळे ती दोन पूर्णांक पाच लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत होऊन जाते. भारत सरकारच्या आकडेवारीनुसार संपूर्ण देशामध्ये आतापर्यंत चार कोटींहून अधिक लोकांना या योजनेअंतर्गत घरे देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही मृत्यू झाल्यानंतर विमाधारकाच्या कुटुंबाला दोन लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत प्रदान करते. तुम्ही फक्त चारशे छत्तीस रुपये वार्षिक प्रीमियम भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही पॉलिसी खरेदी करण्यासाठी तुमचं किमान वय हे अठरा वर्ष निश्चित केलं जाणार आहे, तर कमाल वय हे पंचावन्न वर्ष निश्चित केलेलं आहे. विमा प्रीमियम खातेदाराच्या खात्यातून स्वयंचलितपणे डेबिट केला जातो. पीएम जे जे बी वाय ची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंधरा सोळा दरम्यान करण्यात आली होती. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. भारतातील मोठ्या लोकसंख्येचं संरक्षण करण्याच्या उद्देशाने दोन हजार पंधरा मध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू करण्यात आली. यापूर्वी त्याचा वार्षिक प्रीमियम बारा रुपये होता, जो एक जून दोन हजार बावीस पासून वाढवून वीस रुपये एवढा करण्यात आला. या योजनेमध्ये तुम्हाला दोन लाख रुपयांचे अपघात विमा संरक्षण मिळते. जर तुमचं वय अठरा ते सत्तर वर्षांच्या दरम्यान असेल तर तुम्ही ही संरक्षण विमा योजना खरेदी करू शकता, जी वर्षाला फक्त वीस रुपये देऊन दोन लाख रुपयांपर्यंतचं कव्हरेज देते. आयुष्यमान भारत योजना. देशातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने मोदी सरकारने आयुष्यमान भारत योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये आयुष्यमान कार्ड धारकांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळते. औषधं, उपचार आदींचा खर्च सरकार उचलतं. या योजनेसाठी पात्र असलेले लोक त्यांचे उपचार आयुष्यमान कार्डद्वारे सरकारने सूचीबद्ध केलेल्या रुग्णालयांमध्ये मोफत मिळवू शकता. या योजनेचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकार आयुष्यमान भव मोहीम देखील चालवत आहे, ज्या अंतर्गत पात्र लोकांसाठी आयुष्यमान कार्ड बनवलं जात आहे. अटल पेन्शन योजना. अटल पेन्शन योजना ही भारतातील नागरिकांसाठी असंघटित क्षेत्रातील कामगारांवर लक्ष केंद्रित करणारी पेन्शन योजना आहे. भारत सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या पेन्शन योजनेमध्ये अठरा वर्ष ते चाळीस वर्षा वयापर्यंत गुंतवणूक करावी लागते. या योजनेद्वारे वयाच्या साठ वर्षानंतर प्रत्येक महिन्याला कमान पाच हजार रुपयांपर्यंतचं पेन्शन मिळू शकतं. पेन्शनची रक्कम तुमच्या गुंतवणुकीवर अवलंबून असते. भारतातील कोणताही नागरिक एपीवाय योजनेत सामील होऊ शकतो. यासाठी त्याचं पोस्ट ऑफिस, बचत बँकेचं बचत खातं असावं. तुमच्या ठेवीनुसार सरकार त्यात काही पैसे सुद्धा टाकतं. यानंतर वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यावर सरकार तुम्हाला पेन्शन द्यायला सुरुवात करतं.
जनधन योजना. जनधन योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील लोक बँकांमधून शून्य शिल्लक खाती उघडू शकतात. चेकबुक, पासबुक, अपघात विमा याशिवाय सर्वसामान्यांना जनधन बँक खात्यावर ओव्हरड्राफ्टची सुविधा सुद्धा मिळते. ओव्हरड्राफ्ट सुविधेअंतर्गत जनधन खातेधारक त्यांच्या खात्यामध्ये शिल्लक नसतानाही दहा हजार रुपये काढू शकतात. आर्थिक समावेशन हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. म्हणजेच देशातील सर्वात गरीब लोकांनाही बँकिंग व्यवस्थेशी सुद्धा जोडलं जातं.